हाय, हॅलो, नमस्कार सगळ्यांना. कसे आहात बरं सगळे? मजेतच असणार आहेत. आणि बघा, जसं की आपण एकमेकांना विचारतो कसे आहो, काय नाही, जेवण वगैरे झाले का, पण ह्या झाडांना कोण विचारणार बरं, नाही ह्यांनी कुणाला सांग. बघा ना, उन्हाळा तर सुरू झाला आहे, पण उन्हाळ्यात सगळ्यात जास्त म्हणले ना तर ह्या ओपन प्लेसमध्ये असणारे झाडं, तर ह्या झाडांना एवढं ऊन लागतंय, तर झाडांची म्हणजे एक दिवस जरी पाणी नाही टाकलं ना तर झाडांची पाने अशी कोमेजत आहे. फुलांचं तर काही शॉर्टच नाही बघा, खूप कमी प्रमाणात फुलं येतात आमच्या घरात. तर सध्या अवेलेबल म्हणलं तर आहे ना, कमळ, ब्रह्मकमळचं तर झाड आहे, पण त्याला कधीतरच फुल येत असतं. जास्वंदाचं झाड आहे, पण त्याला पण जास्त तेवढी सध्या फुल येत नाही आहेत. तर उन्हाळा असल्यामुळे ना सगळ्या झाडांची वाट लागते, तेवढीच काळजी घेणं पण खूप जास्त गरजेचं असतं. तर सकाळी मी त्यांना म्हणजे दुपारची वेळ झालेली तर झाडांना पाणी घातलेलं. आणि आता मी ना इडलीसाठी म्हणजे उद्याची तयारी चालू आहे बघा. तर कसं असतं ना आपलं की उद्याचं नियोजन, परवाचं नियोजन, अशा बऱ्याचशा गोष्टीमध्ये आपण करत असतो. आणि घरात नारळे पण भरपूर होती, तर त्याची पण एक रेसिपी शेअर करणारच आहे मी. पण सध्या आहे ना इडलीचं बॅटर तयार करण्यासाठी मी त्या डाळ तांदूळ भिजवतीये. तर डाळ आणि तांदूळ घेतले, तांदूळ जेवढे घेतले त्याच्या अर्ध्या प्रमाणात उडदाची डाळ घेतली आहे इडली बनवण्यासाठी. तर ज्यांना कुणाला माहीत नसेल ना त्यांना सांगते की त्या प्रमाणात म्हणजे मी 2 फुलपात्र तांदूळ घेतले आणि 1 फुलपात्र उडदाची डाळ घेतलेली. त्यांना स्वच्छ 4-5 वेळेस आहे ना साध्या पाण्याने धुवून घ्यायचं आणि नंतर चांगल्या पाण्याने आणखी 2 वेळा धुवून घ्यायचं. असे छान असे स्वच्छ दिसले पाहिजे एवढे तांदूळ धुवून घ्यायचे आहेत आणि भिजत ठेवायचं त्यांना. तर मी संध्याकाळपर्यंत ह्यांना भिजवून घेईल आणि संध्याकाळी वाटायला घेईल. तर बरेच दिवस झाले मी इडली पण बनवलेली नाहीये. तसं तर मला इडली तेवढी आवडत नाही, मला आवडतात डोसे. आणि हे बघा एवढी सगळी नारळ आहेत घरामध्ये. तर म्हटलं आता इडलीसाठी तर एक नारळ फार फार झालं चटणी बनवण्यासाठी, मग बाकीच्याचं काय करायचं, तर मी तो विचार करत होते. तर म्हटलं एखादी तर रेसिपी तुमच्याशी नक्कीच शेअर करायला पाहिजे. तर मी आज बनवणार आहे नारळाची बर्फी. तर त्याचं नियोजन करायला मी सुरुवात करते. आता झाली दुपार, तर मी आता नाही करणार आहे रेसिपी, संध्याकाळी करणार आहे. पण आता नारळ वगैरे सगळे फोडून ठेवते, त्याला पण वेळ जातोच. तर आता मी सगळे नारळ इथं फोडून घेणार आहे. तर मी पहिले विचार केला की किचन ओट्यावर आता खाली बसायचा आणि सगळं फोडायचं, राडा करायचा, मला थोडासा कंटाळा आलेला होता. तर म्हटलं किचन ओट्यावरच आपण करूया. ट्राय केलं मी, पण नाही जमलं. तर थोडंसं म्हणजे क्रॅक वगैरे पडेल किचनला, त्यामुळे मी ना किचनवर जास्त काही तसं करत नाही. मग म्हटलं ट्राय करून बघितलं ना, नारळ काही फुटली नाही, त्यामुळे खालीच घ्यायचा विचार केला. जेवढा अखंड नारळ असल्यास त्याची वरची साल म्हणजे केशर काढण्याची जेवढी वेळ लागतो ना त्याला पण तेवढीच मेहनत असते ना, तर तेवढंच हे आतला भाग काढायला पण, नारळ काढायला पण तेवढीच मेहनत असते बरं का, भरपूर वेळ लागतो. तसे त्याच्या वेगवेगळ्या ट्रिक्स पण असतात. म्हणजे जसं की आपण ही कवटी ना गॅसच्या शेगडीवर असं गरम करायला ठेवली ना तर लवकर निघतं, किंवा मग पाण्यात टाकलं, असे वेगवेगळ्या बऱ्याचशा ट्रिक आहेत.
पण म्हटलं ठीक आहे, आता दुपारची वेळ आहे, कामं सगळी झालेली आहेत, तर म्हटलं काय हरकत नाही, आपण असं साधं सिंपल पद्धतीने सगळे नारळ आत्ताच काढून ठेवते, म्हणजे संध्याकाळी उशीर नको व्हायला. पण संध्याकाळी व्हायचं तेच झालं, कारण की ते तुम्हाला नंतर दिसेलच पुढे ब्लॉग बघितल्यानंतर. तर मी इथे सगळे नारळाची कवच आहे ना सगळे काढून घेतलेले आहेत आणि जास्त थोडासा वेळ जास्तच लागला, मी स्पीडमध्ये त्यामुळेच टाकलं आहे. मला हे सगळं करायला म्हणजे निदान 20-25 मिनटे तर लागली असेल पूर्ण नारळ काढायला. बरीचशी नारळे होती आणि काही काही जास्त सुकलेली नव्हती. जे ओली नारळ असतात ना त्यांना खूप जास्त वेळ लागतो काढण्यासाठी, जे अशी वाळलेली असतात सुकलेली असतात त्यांना जास्त वेळ लागत नाही, ते बरोबर अखंड असा पूर्ण अर्धा भाग निघत असतो. आणि तुम्हाला माहिती आहे का बरं, नारळ हे केसांसाठी पण तेवढंच म्हणजे उपयुक्त असते. नारळ पाणी असू दे, नारळ असू दे, केसांसाठी खूप छान असतं, त्वचेसाठी पण खूप छान. आणि नारळामध्ये जे कोंब असतात ना, जे कोंब निघत असतील तर ते पण खायचे, ते पण केसांसाठी खूप उपयुक्त असतात.
असते.
तर मी हे सगळ्या गोष्टी करत असते ज्या काही मला केसांसाठी मिळत असतील वगैरे. आता बराच वेळ झाला नारळ फोडून तर झालेलं, पण आता त्यांची वरची साल पण नंतर मी काढून घेतली. आणि तुम्ही बघू शकता की ती पांढरे शुभ्र नारळ दिसत आहे, तरी ते सगळे मी त्यांचे कट करून घेते, बारीक बारीक कट करून घेते असे नारळ मी, कारण की मिक्सरच्या भांड्यात असे एक अखंड नको यायला, कारण की काही काही नारळ आहे ना खूप घट्ट असतात, सॉफ्ट नसतात, त्यामुळे ना सगळे असे बारीक बारीक तुकडे करून घ्यायचे आणि मिक्सरला वाटून घ्यायचे आहे.
आणि कधी
पण ओला नारळ असू दे किंवा मग सुकं खोबरं असताना वाटी जे असते तर ते असू दे, जास्त मोठे मोठे तुकडे कधीच नाही ठेवायचे, नाहीतर आपलं मिक्सरचं भांडं ते खराब होईल. त्यामुळे ना कधी पण बारीक आणि सुकं नारळ असलं ना तर मोस्टली ते कधी पण किसूनच टाकलं पाहिजे, कारण की खूप असं लवकर ब्लेड्स वगैरे खराब होतात मिक्सरच्या भांड्याच्या. तर ते मला अनुभव आलेला आहे, त्यामुळे मी तुम्हाला हे सांगते. आणि हे बघा, तीन भागामध्ये ना मी तीन पार्टिशनमध्ये असं वेगवेगळं थोडं थोडं आहे ना नारळ वाटून घेणार आहे. आणि असा किस पाहिजे, बघू शकता तुम्ही, थोडं दरदरा म्हटलं तरी चालेल.
एक
एकदमच भरपूर नारळ नाही घालायचे मिक्सरच्या भांड्यात, नाही तर काही काही पीसेस असे तसेच राहून जातात. तर मग थोडं थोडं करून, म्हणजे लई थोडं पण नाही, पण खूपच जास्त घातलं ना तर अर्ध तसंच राहून जातं. त्यामुळे मी सगळं आहे ना थोडं थोडं करून वाटून घेतलेलं आहे. बघा, 3 पार्टिशन करावे लागले होते मला, तर 3 वेळेस मी मिक्सरमध्ये असं वाटून घेतलेलं. आणि 2 वाटी अशा तयार झालेल्या, तर माप सांगते मी ही तुम्हाला. 2 वाटी खोबरं घेतलेलं आहे, तर 1 वाटी साखर लागणार आहे. तर त्या प्रमाणात तुम्ही कोणत्याही भांड्यानं मोजमाप करा आणि त्याच्या अर्ध्या प्रमाणात साखर घ्या. आणि जर तुम्हाला कमी जास्त आवडत असेल, कमी असेल तर कमी घ्या, जास्त आवडत असेल तर जास्त घ्या, काही हरकत नाही. आणि नंतर मी हे कढईमध्ये परतवून घेतलं थोडंसं. पहिले सगळ्यात आधी ना नारळ परतवून घेतलेला आहे 2 ते 3 मिनटं. थोडंसं सुकं झाल्यानंतर 1 चमचा तूप टाकलं आणि आणखी त्याला भाजून घ्यायचं आहे. आणि आता बघा, मी ती साखर आहे ना जी अर्ध्या प्रमाणात घेतलेली होती, त्याचं प्रमाण तुम्हाला जसं सांगितलं मी, त्याला पिठी शुगर करून घेतली, म्हणजे मिक्सरला पहिले वाटून घेतलं, कारण की नंतरची प्रोसेस थोडी सोपी जाते, त्यामुळे मिक्सरला पहिले साखर वाटून घ्यायची आणि नंतर टाकायची. तर मी हे प्रमाण पहिले घेतलेलंच होतं, तर नंतर मिक्सरला वाटून घेतली, पिठी साखर करून घेतली आणि ह्यात ॲड केलेली आहे. आणि बघू शकता सॉफ्ट झालेले आहे सगळं नारळ, अगदी मऊसूद झालेलं. आता मी ह्याच्यात एक छोटी वाटी मिल्क पावडर ॲड करते, 4 मोठे चमचे म्हटले तरीही चालेल, कारण की त्याने टेक्स्चर काहीतरी वेगळंच येतं, थोडंसं छान पण लागतं, अगदी म्हणजे पेढ्यासारखे होतात.
बर्फी, त्यामुळे ना इथं मिल्क पावडर कधी पण टाकायलाच पाहिजे. नसलं तरी चालेल, तुम्ही मिल्क ॲड करू शकता, पण समजा जर असेल तर आणू शकत असेल किंवा असेल तुमच्या घरामध्ये तर मग मिल्क पावडर ॲड करा, खूपच टेस्टी बनते, खूप छान ते चव येते त्याला. आणि हे मिश्रण आहे ना कढईला चिटकायला जास्त काही वेळ लागत नाही, त्यामुळे नॉनस्टॉप इथे आहे ना कढईमध्ये चमच्याने असं हलवतच राहायचं. आणि नंतर मी टाकली इलायची पावडर. इलायची पावडर ही ऑप्शनल आहे, पण टाकली तर अप्रतिम खूप छान टेस्ट येणार आहे. तर इलायचीचा फ्लेवर एकदम छान येतो, त्यामुळे टाकायलाच पाहिजे मला तर वाटतं, मला आवडते त्यामुळे म्हणते मी. तर इलायची पण टाका आणि व्यवस्थित अजून 2 मिनिटे छान परतवून घ्यायचं. आणि आपण आहे ना अधूनमधून असं चेक करत राहायचं, हातावर घ्यायचं, गोळा बनतो का ते बघायचं, म्हणजे आपलं मिश्रण जे आहे ते रेडी झालं आहे का समजा वड्या पाडण्यासाठी ते कळतं आपल्याला. आणि जास्त गरम नाही, थोडंसं साईडला घ्यायचं, थोडंसं काही हलकं थंड झाल्यानंतरच करा, नाही तर चटका बसेल बरं का. तर मी इथे ना 2 वेळा तर चेक केलेलं, तर बघा असं चेक करायचं आहे. मी बघितलं पण तेव्हा काही मिश्रण तयार झालेलं नव्हतं, तर थोडा वेळ होता म्हणून अजून 2 मिनिटं अजून परतवून घेतलेलं आहे. आणि थोडं पण दुर्लक्ष झालं की असं होतं बघा. आता इथं बघा शकता तुम्ही की समजा कढईला चिटकायला सुरुवात झालेली आहे हे मिश्रण, पण वरचं मिश्रण जे बघितले ना मी आता चेक करते तर बघू शकता तुम्ही रेडी झालेलं आहे. तर ह्याचे आपण लाडू पण असे तयार करू शकतो, पण मी सध्या बर्फी करायचं ठरवलेलं आहे. कढईला छान तूप ग्रीस करून घेतलं, म्हणजे सगळीकडनं असं व्यवस्थित छान तूप लावून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये टाकायचं आहे सगळं मिश्रण, गरम असतानाच टाकायचं, थंड झालं की नाही बनणार. तर इथं गरम असतानाच आपल्याला वड्या पाडून घ्यायच्या आहे. तर व्यवस्थित सेट करून घ्यायचं आहे सगळं मिश्रण. वाटीनं मी सगळं एक समान व्यवस्थित पसरवून घेतलं आणि गरम आहे तोपर्यंतच मी ह्याचे आकार करून घेत आहे. आपल्याला हव्या त्या आकारामध्ये करून शकतो. मी चौकोनी भागामध्ये ना वड्या पाडतीये, तुम्हाला जर समजा काजू कतलीच्या टाईप आकार द्यायचा असला ते पण देऊ शकता तुम्ही. तर असं सेट करून घ्यायचं. गरम असताना सगळ्या ह्या गोष्टी करायच्या आहे, गार झाल्यानंतर हे काही होत नाही. आणि मी इथे पिस्ता ॲड करते, तुम्हाला जे काय ॲड करायचं ड्रायफ्रूट्स म्हणता ते मी, तर ते तुम्ही करू शकता. मी इथं पिस्ता ॲड केला आहे, बघा किती सुंदर दिसत आहे. आता मी ह्याला आहे ना 10 ते 15 मिनटं सेट करायला ठेवून टाकते, म्हणजे होईल ते थंड झालं की नॉर्मल टेम्परेचरवर आलं की अगदी छान पडतात वड्या. डाळ तांदूळ भिजून झालेले आहेत. आता मी संध्याकाळी समजा बॅटरचं मिश्रण आहे ना वाटून घेते. तर इथं डाळ तांदूळ भिजून झाले, आता मिक्सरला वाटून घेते, छान अशी फाईन पेस्ट करून घेते त्यांना, म्हणजे आता इझी पडेल मला तर लवकर. पण आता रेसिपी केल्यामुळे ना, हे वड्यांची रेसिपी केल्यामुळं खूपच उशीर झाला मला, थोडा जास्त वेळ लागतो ह्याला, कारण की मला जास्त कशात वेळ लागला, जी मी नारळाची वरची साल काढली ना, मला व्हाईट पाहिजे होती बर्फी, त्यामुळं जास्त वेळ लागला त्या गोष्टीला, बाकीच्या तेवढ्या गोष्टीला वेळ नाही लागला, बनवायला तेवढा वेळ लागत नाही. आणि तो जर समजा ते पाटीचा भाग जर तुम्हाला ठेवायचा असला ते पण ठेवू शकता तुम्ही, फक्त काही नाही दिसण्यात फरक येतो, खाण्यामध्ये काही तेवढा जास्त काही फरक येत नाही. बॅटर वाटून झालेलं आहे बघा, आणि बर्फी एकदम अप्रतिम झाली होती, टेस्टी खूप जास्त झाली होती, साखरचं प्रमाण अगदी बरोबर झालेलं होतं.
तर तुम्हीही करून बघा, नक्कीच सांगा बरं का कशी वाटली तुम्हाला. तर मी बर्फी बनवल्यानंतर तुम्हाला तर माहिती आहे ॲज युजल आई आहे तर आईला देणार टेस्ट करायला. तर आईला दिली मी टेस्ट करायला आणि आईला स्वीट वगैरे सगळ्यात जास्त आईला तर लाडू वगैरे आवडतात, पण आईला असे स्वीट असलेल्या गोष्टी खूप आवडतात. आणि आईने सांगितले बर्फी अगदी एकदम छान झालेली आहे आणि साखरेचं प्रमाण पण मस्त आहे, म्हणजे खूप जास्त गोड नाही. आमच्या घरात एखाद्या वेळेस कमी गोड असलेली गोष्टी चालतील, पण जास्त गोड असलेले ना कुणाला आवडत नाही, तेवढं खात नाहीत मग आवडीने, त्यामुळं.
तर आमच्या
नाहीतर मग हे बघा किती छान दिसते बर्फी, खूपच टेस्टी झालेली आहे. ही रेसिपी नक्कीच ट्राय करा तुम्ही पण.
The next day.
आता उन्हाळा सुरू झाला आहे ना, त्याचं सबूत आहे हे बॅटर. तर बघा किती छान फर्मेंट झालं आहे आणि हिवाळ्यात तेवढं होत नाही बरं का, कितीही प्रयत्न केला होतं पण तेवढं नाही होत जेवढं उन्हाळ्यामध्ये होतं, गरमीमुळे होतं. तर मस्त इथं बॅटर तर तयार झाले. तर मी आता इडली करून घेते नाश्ता.
त्याला
नारळाची चटणी, ओल्या नारळाची चटणी करून तर झालेली आहे, पण आता सांबर आणि इडली बाकी आहे. तर इकडे पहिले मी इडली लावून घेते, एकीकडे इडली आणि दुसरीकडे मी सांबरला लगेच फोडणी पण देते, म्हणजे दोन्ही पण एका वेळेला तयार होईल. आणि ह्यांचं जायच्या वेळेपर्यंत म्हणजे ह्यांनी नाश्ता करेपर्यंत दोन्ही पण तयार असणार आहे, कारण की ह्यांनी खूप घाईमध्ये असतात सकाळी आवरल्यानंतर. तर बघू शकता तुम्ही छान मस्त बॅटर तर तयार झालेलं आहे. बघू तुम्हाला रिझल्ट दाखवते मी इडली. जेव्हा पण असं पीठ छान फर्मेंट झालेलं असतं ना तेव्हा मला खूप खुशी असते की छान आता इडली मस्त तयार होणार आहे.
इडलीचा.
तर उन्हाळ्यामध्ये तर तसं इडली अशी छान असं काहीतरी मेस होईल वगैरे असं वाटतच नाही, मस्तच होणार असं माहीत असतं आपल्याला. आणि मी इडलीमध्ये इनो पण टाकते, कोणी कोणी सोडा टाकतं आणि मी इनो टाकते, बरेच जण टाकतात I know. आणि छान होते आता इडली मस्त, 10-15 मिनिटातच तयार होईल. 15 मिनिट झालेले आहेत बघा आणि किती छान फुललेली आहे ना इडली.
कोण कोणी
तर इडली लवर आहे ते सांगा बरं कमेंटमध्ये मला. आणि कोणाकोणाला ना साऊथ इंडियन डिशेस म्हणजे जे ब्रेकफास्ट असतं डोसा वगैरे कोणाकोणाला आवडतं ते पण मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि ते मस्त आता इडली तर तयार आहे, दुसरीकडे सांबर पण फोडणी देऊन झालेलं आहे, तर सांबर पण ऑलमोस्ट रेडी होत आलेलं आहे. तर आता ह्यांचा तरी वेळ झालेला आहे येण्याचा, मस्त आता प्लेटिंग तयार करते आणि तुम्हाला दाखवते पहिले इडली कशी झालेली ती. आणि हे बघा तयार आहे इडली, 1 2 3 4 आणि मी 4 प्लेट लावले आहे. 4 प्लेटचं भांडं आहे माझ्याकडे इडलीचं आणि ते आम्हा तिघांना बस होतं, अगदी इनफ असतं. आणि किती सॉफ्ट झाली बघा.
तर आम्ही तिघांनीही नाश्ता केला, पण बघते तर काय नाश्ता झाल्यानंतर हा सगळा पसारा असतो. तर आपण एखादी दोन आर्टिकल बनवायचे म्हटले ना घरामध्ये, हा सगळा पसारा होणं ऑब्विस गोष्ट आहे. सांबर, चटणी, इडली म्हणजे एखादी गोष्ट खाण्याची म्हटलं ना तर हे सगळं होत असतं घरामध्ये. आणि तुम्ही रिलेट पण करू शकता जर तुमच्या घरात पण असं होत असेल तर, आणि ऑब्विस गोष्ट होतच असणार आहे. तर मी सगळे पहिले हा पसारा आवरून घेते, स्वयंपाक तर काय बघता येईल नंतर, पण एवढा सगळा पसारा ठेवून अजून काही काम करायचं म्हटलं, काही बनवायचं म्हटलं तर त्याला पण जागा पाहिजे किचनवर. आणि इच्छा पण होत नाही बरं का, म्हणजे एवढं सगळं पसारा करून अजून काहीतरी अशी भाजी वगैरे करायची म्हटलं ना तर इच्छा पण होत नाही आणि डोकं पण चालत नाही काय कुठं आहे काय काय नाही. भांडी घासून लगेच किचन ओटा पुसून घेतलेला आणि बघा किती स्वच्छ झालेलं. तर चला गाईज ब्लॉग इथे सेंड करते. आवडला तर लाईक कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.